ज्या पद्धतीने तुम्ही मतदारामध्ये आहात त्या पद्धतीने येणाऱ्या 2029ची लोकसभा निवडणूक आपण लढणार आहात अशी चर्चा होते, काय सांगाल?
हे बघा, आज तरी माझी इच्छा आहे लढावं, लोकांची इच्छा आहे लढावं, त्यातून येणारा काळ सांगेल काय होईल तसं.
दादा,
मी थांबणार नाही, मी लढत राहणार, लोकांमध्ये राहणार, नंतरचा निर्णय लोकांनी ठरवावा. परंतु एक गोष्ट, माझा पराभव जरी दुसऱ्यांदा झाला असला तरी मी मोठ्या प्रमाणामध्ये विकास कामं करू शकलो याचा मला अभिमान आहे. नगर विकास विभागाच्या माध्यमातून आदरणीय एकनाथभाई शिंदे यांनी मला खूप मोठा सपोर्ट दिला. जवळजवळ 800 कोटी रुपये फक्त नगर विकासच्या कामातून जुन्नर नगरपालिका, मंचर नगरपंचायत, शिरूर नगरपालिका, खेड, चाकण, आळंदी या सहाही नगर परिषदा नगरपंचायतीच्यासाठी नाही म्हटलं तरी 700 ते 800 कोटी रुपयाचा निधी दिलेला आहे. चाकणच्या पाणी पुरवठ्याला 180 कोटी, शिरूरच्या पाणी पुरवठ्याला 80 कोटी, मंचरच्या पाणी पुरवठ्याला 130 कोटी, जुन्नरला जवळ 20-22 कोटी आणि अजूनही कामं येत आहेत. त्या इतक्या मोठ्या प्रमाणाचा निधी मी स्वतः जागेवर उभं राहून तिथं आणलेला आहे. त्याच्यानंतर रस्त्याची कामं आहेत. धर्मवीर संभाजी महाराजांचा विकास, जो स्मारकाचा विकास करण्याचं काम आहे त्यासाठी 275 कोटी रुपये तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्याकडनं आणला. ही सगळी कामं करत राहिलो. छोटी मोठी गावाला, प्रत्येक गावाला निधी दिलाय. मला आठवते, अभिमानानं सांगू इच्छितो की दलित वस्ती योजनेच्या माध्यमातून शिरूर लोकसभा मतदारसंघातल्या 100 गावांमध्ये मी 10-10 लाख रुपये टाकले. म्हणजे खेड तालुका, शिरूर, आंबेगाव, जुन्नर सगळ्या ठिकाणी 25-15च्या माध्यमातून नाही म्हटलं तरी 20 कोटी रुपये आपण टाकू शकलो. DPDCच्या माध्यमातून अजितदादा पवार असतील यांनी मला मोठी ताकद दिली, राज्य सरकार चंद्रकांतदादा पाटलांनी मला ताकद दिली आणि शेकडो कोटी रुपयाचा निधी DPDCच्या माध्यमातून आपण आणू शकलो. बजेटच्या माध्यमातून असेल, नितीन गडकरीच्या माध्यमातून मी नॅशनल हायवेसाठी बराचसा निधी आणू शकलो. ही सगळी कामं केल्यानंतर लोक प्रत्येक रविवारी आजही विकास निधी मागण्यासाठी येत असतात आणि त्यांची मागणी पूर्ण करण्यासाठी मी सरकारकडं, प्रत्येक मंत्रालयामध्ये प्रत्येक मंत्र्याकडं जी काही मतदारसंघातली कामं आहेत ती पूर्ण करण्यासाठी प्रत्येक आठवड्याला 1 किंवा 2 दिवस मी जात असतो मंत्रालयामध्ये आणि कामं करून घेतो.